बाजूला या वाड्याच्या समोर पूर्व दिशेला असणारा समोर महाराजांचं स्वयंपाक कक्ष पाहता येतं. या ठिकाणावर तिथे जेवण बनायचं, महाराजांपर्यंत पोहोचलं जायचं. म्हणजे आपण खेडेगावातली लोक इथे बघा उखळ पाहायला येतो, या उखळावरती भात कांडण करायचे, ते शिजवायचं आणि त्यानंतर या ठिकाणी महाराजांपर्यंत पोहोचवलं जायचं. मग चौकोनाकारचे खाचे कशाला मारले याच्यावरती बघा, हे चौकोनाकार सागवानी खांब उभे करण्यासाठी जागा असायची, कारण की याच्यावरती उभं राहणार लाकूड हे काही काळांतराने ते वाऱ्याने हळून पडू नये त्या दृष्टिकोनातून त्याची रचना त्या पद्धतीने घडवली होती. म्हणजे खाच्यामध्ये लाकूड व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने कोरीव काम करायचं, त्याला डिझाईन द्यायची आणि व्यवस्थित राजमहल उभारले जायचे. जर हा वाडा दुमजली असेल आणि इथे उतरत्या खापर कुंभारनळीच्या कवळ्यांच्या छोट्या आकाराच्या जर पडव्या असतील तर वातावरण किती एक सुंदर पाहता येतं बघा. एखादं जर कोणी जर एखादा बंगला बांधला, जर एखादं कौलारू घर बांधलं तर आपल्याला एक नवीन एक वाटलं बघा, कारण की जुन्या पद्धतीचं एक वास्तू वाटले. आता आपण पत्र्याची सिस्टीम पाहतो. साडेतीनशे वर्षापूर्वी हे जर राजमहल जर छप्पर कौलाचा असेल तर राजमहल किती सुंदर आकाराचे पाहता येत असतील. पलीकडे आपण सचिवालय पाहूया, तिथून गडाची समोरची दिशा पाहून घेऊया आणि मग पुढचं राज्याभिषेक हे पाहण्यासाठी पुढे जाणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी जय शिवाजी. पलीकडे विटांची चौकोनी आकाराची खोली पाहतो का? या खोलीला टाकसाळघर म्हटलं तर करन्सी छापखाना. शिवकाळात या ठिकाणावरती चार नाणी तयार व्हायची आणि ही चार नाणी कोणती तर शिवराई, नाणी, मुद्रा, होण अशा पद्धतीची करन्सी त्या ठिकाणी तयार व्हायची. आताच्या काळामध्ये एक रुपया, दोन रुपये, पाच आणि दहाचे कॉईन छापले जातात आणि साडेतीनशे वर्षापूर्वी ही चार नाणी, त्यामधलं एक नाणं होतं ते म्हणजे सोन्याचं. पहिले आणि शेवटचे राजे होऊन गेले छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या चलनामध्ये सोन्याचं नाणं तयार केलं ते म्हणजे होन नाणं. दुसरी असणारी शिवमुद्रा ही तांब्याची होती आणि याच शिवमुद्रेत एका मोडी लिपीमध्ये लिहिलं जायचं की प्रतिपचंद्र लेखेव वर्ध विष्णू वंदिता शहा शुनो शहा शिवशाह मुद्रा भद्रा राज. त्याचा अर्थ काय होता की आकाशातील चंद्र जसा प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जातो, शहाजी राजांचे पुत्र शिवाजी राजांचं स्वराज्य त्या प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढावं ही त्या स्त्रीची इच्छा अशी शिवमुद्रा तयार करण्याची जागा तिथे होती. समोर ही असणारी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवकाळातली बाल्कनी. ही बाल्कनी त्यावेळेला पाच मजली उंच होती. किती मजली? आज जर आज पहिला मजला पाहतो याच्यावरती अजून जर चार मजले असती तर पाचवा मजला किती हायटेड असेल. महाराजाच्या पाचव्या मजल्यावरती गेले तर महाराजांना रायगडाची चारी टोकं पाहत येत होती आणि याच पाचव्या मजल्यावरती गेल्यानंतर महाराजांना काही गडकोटही दिसायचे. हे गडकोट कोणते तर रायगडाच्या पूर्व दिशेला आजही क्लायमेट क्लिअर असेल तर काही किल्ले दाखवले जातील. ते रायगडाचे पूर्वे पूर्वेचे किल्ले कोणते तर राजगड, तोरणा आणि लिंगाणा हे तीन किल्ले दिसायचे. रायगडाच्या दक्षिणेला पाहिलं प्रतापगड, सोनगड, चांभारगड, मकरंदगड, मानगड हे पाच किल्ले रायगडाच्या दक्षिण बाजूला, म्हणजे आठ किल्ल्यांचा संपर्क किल्ल्यापासून कुठेतरी एक नजीकचा एक जवळचा होता बघा. इथूनच खालच्या बाजूला काय दोन स्तंभ पाहतो, या दोन्ही स्तंभांना सप्त मनोरे म्हणतात. पलीकडच्या बाजूचा विजय स्तंभ विजयाचं प्रतीक म्हणून याच्यावरती भगवा ध्वज फडकवला जायचा. हा असणार अष्टकोनी स्तंभ छत्रपती शिवाजीराजांच्या राण्या सायंकाळच्या वेळा निवांत हवा खाण्यासाठी यायच्या ही राण्यांची गॅलरी होती. या दोन्ही स्तंभांची हाईट होती सात मजली उंच. किती मजली? सात मजली. आज जर हे दोन मजले तर याच्यावरती पाच मजले कल्पना करायचा सातवा मजला किती हायटेड असेल. त्यावेळेला याला पहिल्या खालच्या मजल्या जाण्यासाठी भुयारी मार्ग, तिथून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी इथून रस्ते असायचे आणि इथून वरील लाकडी सीडीचा वापर करायचे दोन ते तीन मजल्यासाठी आणि बाजूने अंतर्गत रस्ते असायचे, कारण की जर एकदा लाकडी सीडी काढल्यानंतर याचा वापर दुसरा कोणी करू नये अशा पद्धतीने या ठिकाणी ते स्तंभ घडवले होते. हे का कशासाठी घडवायचे तर आपल्या राजधानीची शोभा वाढावी या दृष्टिकोनातून या स्तंभांचा वापर त्या पद्धतीने घडवला जायचा आणि एवढे उंच शिखरावणी उभे केले जायचे स्तंभ असायचे. पलीकडे समोर आयताकृती खड्डा दिसतोय का? डाव्या हातावरती दहा बायचं रूम आणि या रूमचं नाव आहे गुप्त खलबतखाना. राजांचे गुप्त होते बाहेर मध्ये जायचे, गुप्त खलबतखान्यात गुप्त चर्चा केली जायची, म्हणजे याला गुप्त खलबतखाना नावाने ओळखलं जातं. आतमध्ये वटवागळा असल्यामुळे आतमध्ये कोणाला सोडलं जात नाही, पण आतमध्ये तीन लोक निवांत बसायचे, कारण की आजही तिथे तीन दगड आतमध्ये उपस्थित आहे. मध्ये गोल आकाराचा खड्डा असायचा, त्याच्यामध्ये शेकोटी पेट्रोल अशी काय तज्ञांची मतं असायची. बाजूने बारा देवळ्या असायच्या, शांत एक वातावरण असायचं, गारवा असायचा आतील भागामध्ये. आणि त्यावेळेला आतमध्ये महाराजांचे गुप्त बाहेरूपी बाहेरची नाही, महाराज आऊसाहेब जर कधी उपस्थित असेल तर आऊसाहेब आतमध्ये जाऊन बसला जायच्या. गावांच्या किल्ल्याच्या दुश्मनाच्या आणि या पाऊलवाटांच्या ज्या वाटचालींच्या ज्या महत्वाच्या चर्चा व्हायच्या त्या आतील भागामध्ये व्हायच्या. महत्वाच्या चर्चा म्हणजे साधारणतः अर्ध्या तासापुरत्या व्हायच्या, कारण गद्दारी फितोरी निर्माण होऊ नये म्हणून खलबतखान्याचा वापर त्यावेळी केला जायचा. आपण ज्या दोनशे फूट लांबीवरती उभे आहात का, या, या राजधानीचा चालणारा लेखणी कारभार इथून चालला जायचा, मग जेणेकरून महाराजांची आज्ञा निघाल्यानंतर महाराज राजवाड्यातून निघायचे, सचिवालय घरावरती यायचे, इथं लेखन काय राहिले ते पुरे करून घ्यायचे. आणि पलीकडच्या बाजूला बघा दोन मजली चौथरा दिसेल पाठीमागच्या अंगाला, यालाच म्हटलं तर दिवाणी खास आणि छत्र त्याला दिवाणी आम. प्रात्यक्षिक लाईव्ह मध्ये पाहायचं म्हटलं तर दिल्लीचा लाल किल्ला. दिवाणी खास म्हणजे खास मंत्रिमंडळाच्या मीटिंग होणाऱ्या मंत्र्याचा न्यायनिवाडा तिथे व्हायचा. दिवाणी आम महाराजांचा राज्याभिषेक झाला, ते गडाचं पवित्र ठिकाण पाहायला जाऊया. जाण्यापूर्वी आपल्याला या टेहळणी बुरुजातून एक तलाव बघायचा, त्या तलावाचं नाव आहे गंगासागर, याची माहिती घेऊया. पण जाण्यापूर्वी बघा पलीकडे इलेक्ट्रिकचे पोल दिसत आहेत का? या इलेक्ट्रिकच्या पोल पासून रायगडाच्या पश्चिम कडेला गेलात एक दोन दोन किलोमीटर अंतरावर तिथे हिरकणीचा बुरुज. या हिरकणीची कहाणी पलीकडे त्या सावलीमध्ये जाऊन तिथे हिरकणीची कहाणी घेऊया. गंगासागर बत्तीस फूट घेरा एकशे चौऱ्याऐंशी मीटरचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाला काशीवरून गागाभट्ट आले होते. साता समुद्रांचं पाणी आणलं होतं. राज्याभिषेक सोहळा झाला, उरलेलं पाणी याच तलावामध्ये विसर्जित केलं, यालाच म्हटलं तर तीर्थ गंगासागर. म्हणून याच्यात एक चार ओळीची कविता रचलेली आहे की गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणि ले सात समुद्रांचे पाणी, जलहे झाले तीर्थांचे घर, जलहे झाले तीर्थांचे घर, नाव त्याचे गंगा सागर. तीर्थ म्हणून लोक पाणी पिण्यासाठी तलावाचा वापर करायचे. अशी किल्ल्यावरती आजही सात तलाव भरगच्च पाण्याने भरलेले आहेत, चार तलाव कोरडे आहेत. जर साडेतीनशे वर्षापूर्वी ही अकरा तलाव भरलेली पाण्याने असतील, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या व्यवस्थित जर वापरत असतील तर त्यावेळी पाणी किती पुरवठा होत असेल? माझ्या कॅपॅसिटीनुसार तर मी सांगतो, या गडावरती जर तीन हजार लोकवस्ती राहत असेल तर साधारणतः सहा ते सात वर्ष गडावरती पाणी पुरवठा पाणीसाठा गडावरती होता. परंतु शिवाजी महाराजांच्या नंतर आता काळ बदलला गेला. या गंगासागराचं पाणी चार पंप लावले त्या गंगासागरामध्ये आजही बघायला भेटतात. या पंपाने चारही ठिकाणी बारा महिने पाणी या तलावातलं पुरवलं जातं.
कुठल्याही दुसऱ्या तलावाचा वापर केला जात नाही. मग एमटीडीसी गेस्ट हाऊस असो, जिल्हा परिषद असो, रोपवे केबल तर असो, या किल्ल्याच्या कोणत्याही कामाला लागणारं पाणी या गडात येणाऱ्या पर्यटकांना पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था इथूनच केली जायची. म्हणजे गंगासागराची जर एवढी कॅपॅसिटी एका वर्षभराची असेल तर साडेतीनशे वर्षापूर्वी भरलेली सर्व तलावांची कॅपॅसिटी किती असेल? तर पलीकडे जाऊन आपण तिथे हिरकणी गडावरून कशी उतरली याची माहिती घेण्यासाठी पुढे जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की महाराज की जय. तुम्हाला पलीकडची पाऊलवाट दाखवली का सर्वांना? त्या इलेक्ट्रिक पोल पासून रायगडाच्या पश्चिमेला साधारणतः दोन किलोमीटर अंतरावरती गेला तर हिरकणीचा बुरुज बघायला भेटतो. हिरा नावाची गवळण होती, दूध विकण्यासाठी रायगड किल्ल्याच्या माथ्यावरती रोज यायची. या गडावरती एक नियम होता. या गडावरती पलीकडे एक नगारखाना पाहायला भेटेल. या नगारखान्यावरती सायंकाळी जर नगारे वाजले तर किल्ल्याचा महादरवाजा बंद व्हायचा. हिरा नावाची गवळण होती, दूध विकण्यासाठी रायगड किल्ल्याच्या माथ्यावरती आली होती. रात्र होती ती कोजागिरी पौर्णिमेची. सायंकाळी साडेपाच वाजले गडावरती नगारे तुतारे वाजले, किल्ल्याचा महादरवाजा बंद झाला. ही माता गडावरती होती आणि जर सहा महिन्याचं बाळ गडाच्या पायथ्याशी राहत होतं. सायंकाळचे साडेपाच वाजले, नगारे वाजले, हिरा गडावरती कार्यक्रम बघत राहिली गेली आणि गडाचे दरवाजे बंद होऊन गेले. हिरा गडावरून पाचशे फूट खाली उतरली, किल्ल्याच्या महादरवाजापाशी पोहोचली. चांगोजी गडकर नावाचे सरदार होते, यांना विनंती केली की माझं छोटं बाळ आहे, माझ्या बाळाला दूध पाजणं गरजेचं आहे. परंतु त्या चांगोजी गडकरांना महाराजांची आज्ञा नव्हती. एका मराठाच्या नात्यानं, एका माणुसकीच्या नात्यानं त्या मातेला रायगड किल्ल्यावरती आणलं, राहण्याची खाण्याची व्यवस्था रायगडावरती केली. त्या मातेला राहावीना. गडावरती हवेचा वेग येऊन आपल्या बाळाचा रडण्याचा आवाज येत होता. हिराने विचार केला, कोजागिरी पौर्णिमेच्या चंद्रमाच्या उजेडात ती रायगडाचा शंभर एकरचा पठार फिरली आणि अखेरच्या क्षणाला ती त्या पश्चिमेच्या कडाला गेली. खाली गाव दिसते, आपण गडाच्या टोकावरती आहोत, मध्यंतरी आठशे फुटाची दरी आहे, जायचं कसं? त्याने एकच संकल्पना केली, आपल्या नजरेसमोर आपल्या बाळा धरलं आणि त्याच पश्चिम कड्यातून उतरताना ती झाडा झुडपाला पकडून ती खाली उतरली. अंग वस्त्र फाटलं होतं, रक्त घायाळ झाली होती. रात्री बाराच्या सुमारे हिरा गडाच्या पायथ्याशी गेली. आपल्या बाळा कुशीत घेतलं, माय ममतेने त्याच्यावरती हात फिरवून त्याला दूध पाजलं. सकाळी हीच बातमी शिवाजी राजांना समजली. राजानं काय सांगितलं असेल, त्या मातेला शोधूया, पण तिचं ते सहा महिन्याचं बाळ गडाच्या पायथ्याशी दुधासाठी रडत असेल, त्याला स्वराज्यात घेऊन येऊया. पालखी गावामध्ये पोहोचली. मातेच्या मांडीवरती माय ममतेने बाळ खेळतंय. त्या मातेला त्या बाळाला पालखीत बसवलं, राज सदरेत आणलं, विचारलं गेलं, झाली सर्व घटना हिराने सांगितली. आणि हिराला एकच प्रश्न विचारला, हिरा रात्रीच्या वेळेला रात्रीच्या वेळेला या गडावरून तू खाली उतरलीस तसं आत्ताही जाऊन दाखव. ही मायवेडी माता एका रडक्या अवस्थेत या प्रश्नाचं प्रत्युत्तर काय देते? राज, अहो रात्री जात असताना त्या पाऊलवाटे समोर फक्त माझं बाळ दिसतंय, आता जातो राजे दरी दिसते, जाऊ शकत नाही. भरलेले ते डोळे पुसून छाती ठोकून अभिमानाने सांगितलं, राज राज रायगड मात्र बेलाकडे बुलंद राहिला नाही. त्याचं कारण आहे की त्या पश्चिम कड्यातून एखादी बहादर स्त्री उतरते, गडावरती शत्रू सहज येऊ शकतो. आर्किटेक्टला सांगितलं, त्वरित पश्चिमेला जा, कडा छाटा कड्यावरती बुरुज बांधा, त्या बुरुजाचं नाव काय द्याल? त्या बुरुजाचं नाव दिलं हिरकणीचा बुरुज, हिरकणीची कहाणी. म्हणून एक थोडक्यात एका आजीने म्हटली होती कविता, ती ऐकवतो. कविता अशी होती, की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची. कथा सांगतो ऐका अजून तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावतळासी वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा जात असे दूध घेवणी गडावरी, आणि चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. अशी त्या हिरकणीची एक थोडक्यात कविता होती. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला पुण्य ओळखलं जातं. आणि या सदरेमध्ये किमान त्यावेळेस सहा हजार लोक बसली जायची. आणि महाराज या राजसिंहासनापासून इथल्या सहा हजार प्रजेला न्याय दिला जायचा. मग त्या लाईट होती का? आणि लाईट नसल्यामुळे ते माईक नव्हतं, आणि माईक नसल्यामुळे इथल्या सहा हजार प्रजेला आवाज कसा जायचा? तर त्यावेळेला हिरोजी इंदुलकर या शिल्पकाराने या राजसदरेमध्ये इको साऊंडचा अनुभव तयार केलेला आहे. हा जर अनुभव आपल्या सर्वांना पाहायचा असेल तर काही महत्वाच्या सूचना आहेत. पहिली सूचना, आपण चपला इथे पायरीच्या खाली काढायच्या, कारण की
जय भवानी. जय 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 शिवाजी. जय शिवाजी. जय.
जय जय भवानी, जय शिवाजी. आपण शिवतीर्थ रायगडाच्या
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
शिवतीर्थ रायगडाच्या खूप आणि अतिमहत्वाच्या ठिकाणावरती आपण उपस्थित असताना याला राजदरबार म्हणून ओळखलं जातं. आणि या राजसिंहासनामध्ये मी तुम्हाला म्हटलं ना सहा हजार लोक बसली जायची. याच्या आधी भव्य असं छप्पर होतं. काय तज्ञांची मत आहेत की बत्तीस फूट उंचाचं छप्पर असताना ही राजसदर किती सुंदर असेल हे कल्पना करा. सर्वप्रथम इथल्या नवीन वास्तूंची तुम्हाला सर्वांना एक ओळख करून देतो. समोर जे छत्र पाहतो का, या छत्राला म्हणतात मेघडंबरी. एकोणीसशे पंच्याऐंशी ला बसवली. भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जलसिंग यांनी या जागेत या मेघडंबरीची स्थापना केलेली आहे. आतील मूर्ती कोल्हापूरचे राजे युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी या जागेवरती ती सहाशे किलोची मूर्ती बसवली. या मूर्तीवरती हार मात्र रोज येतो तो म्हणजे सांगलीवरून शिवप्रतिष्ठान मंडळ, मंडळात सहा हजार सदस्य, प्रत्येकी दोन सदस्य.
प्रत्येकी दोन सदस्य रायगडात रोज येतात आणि या रायगडात रोज या मूर्तीला धुतली जाते, या मूर्तीची रोज पूजा केली जाते आणि मग ती लोक रिटर्न परतीचा मार्ग गाठतात. या मूर्तीच्या खाली ज्या तीन खिडक्या दिसतात का, या खिडकीतून आतमध्ये पाहिलं तर चौकोनी आकाराचं खडक आहे. त्या खडकावरती आपल्या राजांचं बत्तीस मण वजनाच्या सोन्याच्या सिंहासन ठेवण्याची जागा. या सिंहासनाचं वजन काय होतं? एक मण म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो वजनाचं रत्नजडी सोन्याचं सिंहासनाचं याच ठिकाणी बसण्याची जागा होती. आणि इथेच आपल्या राजांचं तीनशे चव्वेचाळीस वर्षापूर्वीचं रत्नजोडे सोन्याचं सिंहासन होतं. या सिंहासनाच्या डाव्या उजव्या बाजूला जे काही बांधकाम पाहतो या ठिकाणी आताच्या काळामध्ये जसं व्यासपीठ म्हटलं जातं ना, एखादा कार्यक्रम राबवायचं म्हटलं तर व्यासपीठातील महत्वाची लोक, तसे या सिंहासनाच्या बाजूला महाराजांचे आऊसाहेब, महाराजांचे दोन चिरंजीव शंभूराजे, राजारामराजे, महाराजांचं मंत्रिमंडळ, महाराजांच्या राण्या या ठिकाणी बसल्या जायच्या आणि दरबार भरगच्च भरला होता. तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. महाराज सकाळी पहाटे चार वाजता उठले. रायगडाच्या कोणत्याही गडदेवतेला मात्र विसरले नव्हते. महाराज सर्वप्रथम याच मार्गाने निघाले, जगदीश्वरा नतमस्तक झाले, अभिषेक केला, दहा मिनिटं विश्रांती केली, या रायगडाची पूजा केली, गडाची गडदेवता शिरकाई मातेची पूजा करून भवानी देवीला राजांना साकडं घातले. साकडं घातल्यानंतर महाराज आपल्या हत्तींच्या अंबारीत बसून नगारखान्याच्या बाहेरच्या बाजूने थांबले. पहाटेच्या चार वाजल्यापासून नगारे तुताऱ्या दुदंब्या नगारखान्यात वाजत होत्या आणि हेच पाऊल महाराजांचं या राजसिंहासनामध्ये पडलं आणि इथल्या सहा हजार लोकांनी डोक्यातले फेटे काढले आणि आपल्या राजाला मानाचा मुजरा केला. महाराज मुजरा स्वीकारताय. महाराज मुजरा स्वीकारून सिंहासनाच्या पहिल्या पायरीला पोहोचले. भरलेल्या अंतकरणातून आपल्या आऊसाहेबांना पाहिलं गेलं आणि पाहता क्षणी आपल्या आऊसाहेबांना काय म्हटलं असतील की आऊसाहेब, ज्या शूरवीर मावळ्यांच्या जीवावर आम्ही स्वराज्य घडवलं त्यातला एकही सरदार या राजसदरेच्या कोणत्या आवारात पाहता येत नाही. त्याच वेळी त्या मातेच्या तोंडून भरलेल्या अंतकरणातून शब्द पुटपुटला की शिवनेरीच्या रांगणामध्ये खेळणार माझा बाळ शिवबा, शिवनेरीच्या रांगणामध्ये खेळणार माझा बाळ शिवबा आज या बत्तीस मणाच्या सोन्याच्या सिंहासनावर आरूढ होणार होते. महाराज आपल्या आऊसाहेबांना एवढंच म्हणतात की आऊसाहेब, जे पहिलं गुडघा सिंहासनाच्या पहिल्या पायरीला टेकलंय ते म्हणजे हिंदवी स्वराज्यातला पहिला मावळा, की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं असं म्हणणारा माझा ताना पाहतायत. राज लाख मेले तरी चालतील, राज लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे, नुकतेच नेसरीच्या खिंडीत प्रतापराव गुजर, असंख्य शूरवीर मावळ्यांची नाव घेत महाराज लटले त्या पायाने सिंहासनाधीश्वर झाले. महाराजांच्या डोक्यावरती छत्र प्रकट केलं, हातामध्ये विष्णूची मूर्ती दिली, साता समुद्रांच्या गडाला अभिषेक झाला, एक हजार मोहऱ्या उधळल्या गेल्या आणि सिंहासनाच्या पाठीमागून एका गोलचोपदारानं ललकारी दिली. मी ललकारी देतो, तुम्ही सर्वांनी पाठीमागून मोठ्या आवाजात जय म्हणायचे की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय.
हर हर अशा ललकाऱ्या झाल्या आणि या ठिकाणी आपले राजे छत्रपती झाले. महाराजांच्या राज्याभिषेकाला जसे सहा हजार मावळे होते तसंच एक इंग्रज वकील हेनरी ऑक्झेटिन प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी होता. इंग्रजांना रायगडावरती चालत येण्यासाठी चार तासाचा कालावधी लागला होता. आपण आता सोयीस्कर झालो, पायऱ्या झाल्या, दीड तासामध्ये गडावरती सहज येतो. त्या इंग्रजाला येण्यासाठी गडावरती चार तासाचा कालावधी लागला होता. तो येताना चार ते पाच वेळा खूप पडला होता, कारण की रायगडात येण्यासाठी नागमोडी वळणाचे रस्ते होते. त्याने स्वतःच्या मनामध्ये येताना काय म्हटलं असेल त्याच्या मनामध्ये माहित असेल. व तो गडावर आल्यानंतर त्याच्या हजार पायऱ्या संपल्या, किल्ल्याचा बुलंद महादरवाजा पाहिला, त्या गेटची रचना पाहिल्यानंतर तो अभेद्य गेट म्हणून बुलंद गेट असं म्हणू लागला होता. आणि ज्या वेळेस किल्ल्याच्या टॉप भागावर त्याला पायऱ्या समाप्त होण्याच्या क्षण आला आणि त्याने तिथे एक नाव वाचलं, ते म्हणजे हत्ती तलाव. त्या इंग्रजाला त्या प्रश्नाचं प्रत्युत्तर पटेना. तो इंग्रज या राजसिंहासनाच्या समोर आला, त्याने हत्ती पाहिले, त्याला प्रश्न पडला. तो प्रश्न त्याने आपल्या रोजनिशीमध्ये लिहिला. आज त्याच रोजनिशीच्या प्रती आज आपल्या बीबीडी मध्ये उपलब्ध आहे. या बीबीडीचा लॉंग फॉर्म आहे बॉम्बे बुक ऑफ डगलस. या डेलडारीमध्ये काय म्हटलं होतं इंग्रजाने, का मी दोन पायाचा माणूस, का मी दोन पायाचा माणूस हा रायगड चढताना एवढा दमचाक होत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी गडावरती चार पायाचे हत्ती आणले असतील कसे? आता साडेतीनशे वर्ष तो इंग्रजी बोलणारा माणूस, याला या राजसत्रेत कोण प्रतिउत्तर देणार, कारण की सर्व मराठी माणसं या ठिकाणी उपस्थित होते. म्हणून त्यांनी गोव्यावरून येताना एक दुभाषी आणली होती, त्यांचं नाव होतं नारायण शेणै. इंग्रज स्वतः पहिला त्या ठिकाणी गेला, त्याला प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं म्हणून डोक्यातली व्हाईट कॅप काढली आणि आपल्या राजांना मानाचा मुजरा केला. पहिला आणि शेवटचा राजा ज्याने इंग्रजांना राजसत्तेत सोडले. त्यावेळेला इंग्रजांनी त्या नारायण शेणैजवळ प्रश्न सोपवला. नारायण शेणै प्रश्नाचं प्रत्युत्तर काय दिलं असेल की आम्ही जे गडावरती चार पाच हत्ती आणले, आम्ही जे गडावरती चार पाच हत्ती आणले, हत्ती छोटी पिल्ल होती आणि छोटी पिल्ल पालखीत बसून गडाच्या माथ्यावर त्यांनी. इंग्रज वकील हसू लागला. राजाने का प्राण्यावरती एवढी संकल्पना केली, एखादं युद्ध करायचं म्हटलं राजाची दूरदृष्टी किती चपळ. हा दरबार पाहिला, मध्यंतर जाळी पाहतो का, इथे बसणाऱ्या लोकांना पाणी पिण्यासाठी व्यवस्था होती. हा खडक रायगडाचं भूमिपूजन केल्यामुळे तो खडक हटवला गेला नाही. हा समोरचा गेट आहे, या गेटचं नाव आहे नगारखाना. सकाळी नगारे वाजले तर गडाचा दरवाजा सकाळी उघडायचा, सायंकाळी बंद व्हायचा. हा बाल्ली किल्ल्याचा प्रमुख दरवाजा. Gateway of India, India Gate या दोन वास्तू पाहिल्या असतील. या दोन वास्तूंना आकार दिला तर या समोरच्या गेट पासून देण्यात आला. आता गडाची बाहेर दिशा पाहण्यासाठी पुढे जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की.
ऋषिकेश सर मोहिमेला जाऊन आला आणि ज्या दिवशी आला आदल्या दिवशी आला.
ते रायडे सर होते त्याच्या ते छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आपण सर्वजण रायगड किल्ल्याचा अति महत्वाचा बाल्ली किल्ला पाहिल्यानंतर गड किल्ल्याच्या बाहेर आलात आणि गडाच्या बाहेर आल्यानंतर आपण इथून खाली उतरल्यानंतर समोरची मूर्ती पाहणार, ती मूर्ती जगप्रसिद्ध आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला बसवली. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या ती मूर्ती बसवण्यात आली. या मूर्तीचे शिल्पकार गणेश पाटकर सहस्त्रबुद्धे शिल्पकारानं पंचधातूची मूर्ती तयार करण्यात आली. मूर्ती बॉम्बेमध्ये गिरगाव या ठिकाणी घडवण्यात आली होती. परंतु या मूर्तीला म्हटलं तर सिंहासनाधीश्वर मूर्ती एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला आतमध्ये बसवायला आणली होती. इथे बसवण्याचं कारण का?
या मूर्तीमध्ये शिल्पकारांकडून एक घडवताना एक छोटीशी चूक झाली की महाराज सिंहासनामध्ये बसल्यानंतर आपल्या पायातले मोजडे काढायचे, या ठिकाणी घातलेले दाखवले, एका छोट्याशा चुकीमुळे मूर्ती बाहेर बसली. या मूर्तीवरती छत्र नव्हतं. ऊन वारा पाऊस चौऱ्याहत्तर पासून दोन जून दोन हजार बारा पर्यंत या मूर्तीवरती छत्र नव्हतं. दोन जून दोन हजार बाराला राजांचे वारसदार साताऱ्याची गादी चालत उदयनराजे भोसले आणि सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठान मंडळाचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी या दोन व्यक्तींच्या अध्यक्षतेखाली याच्यावरती छत्र बसलं. या मूर्तीच्या समोर जे मोकळं ग्राउंड पाहतो याला म्हणतात होळीचं मैदान. मार्च महिन्यात शिमग्यामध्ये इथे मानाची होळी पेटायची. एकदा होळी पेटली की महाराज त्याच्या मध्यंतरी सव्वा किलो सोन्याचा नारळ फेकला जायचा. कोणताही बहादर जर त्या होळीतून नारळ काढेल तर राजे लगेचच सव्वा तोळा सोन्याचा कडाई बहाल केला जायचा. त्यावेळची मानमर्यादा किती सुंदर असे कल्पना करा. आपण थेट पायऱ्यांवरती आला तर समोर जे या ठिकाणावरती येता, समोर जाताना तुम्ही उतरून जाऊ शकता. इथे शिरकाई मातेचं मंदिर आहे. बाराव्या शतकातलं यादवकालीन शिरकाई यांचं कुलदैवत त्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतं. ही गडाची गडदेवता होती. सर्वप्रथम गडावरती कोणतेही कार्यक्रम राबवायचे म्हटले तर प्रथमतः शिरकाई मातेची पूजा करायची, नंतर राज्याभिषेक, शिवपुण्यतिथी असो, शिवराज्याभिषेक दुसरा असो, जो तिथीनुसार होतो तो तो या ठिकाणी कार्यक्रम केल्याशिवाय राबवला जात नाहीये. समोरची इमारत असो, इमारतीला म्हणतात हत्तीशाळा. गडावर आणलेल्या हत्तींचं पालनपोषण करण्याची व्यवस्था आज ते आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं ऑफिस पाहतो. आणि समोर थेट विस्तारलेली भव्य अशी बाजारपेठ आहे. या बाजारपेठेची लांबी आठशे फूट आहे, रुंदी चाळीस फूट आहे, पण जमिनीपासून खांद्यापेक्षा खूपच उंच आहे. त्यावेळच्या ज्या स्त्रिया होत्या साहित्य खरेदीसाठी पालखीचा वापर करायच्या, पुरुष लोक घोड्याच्या साहाय्याने खरेदी करायचे. इकडे बावीस, इकडे बावीस, चव्वेचाळीस दुकानं, चव्वेचाळीस व्यापाऱ्यांना रचना अशी होती की आगे दुकान पीछे मकान बीच में शोरूम. म्हणजे व्यापारी पुढे दुकान लावायचा, पाठीमागे साहित्य राहायचं आणि पाठी मध्यस्थी साहित्य स्टोअर करण्यासाठी असे एका दुकानामध्ये तीन गाड्या आपल्याला बघायला भेटतात. आणि याच मार्गाने जर तुम्ही सव्वा किलोमीटर लांब गेलात, पाऊण तास लागेल मंदिराला जाऊन यायला, पंधरा मिनिटं जायला, पंधरा मिनिटं यायला आणि पंधरा मिनिटं त्या ठिकाणी दर्शनाला. शिवाजी महाराज रोज पहाटे चार वाजता त्या ठिकाणी महादेवाच्या दर्शनाला जायचे, जगदीश्वराचं दर्शन घ्यायचं आणि मग पुढील कामाला सुरुवात व्हायची. पण मंदिराच्या समोर असताना नंदीबैलाची दुरावस्था आहे. एक कान कंठस्थ तोंड वगैरे छाटलेलं आहे. मध्यंतरी मंदिराच्या गाभाऱ्यात शांततेचं प्रतीक म्हणून कासव होतं, तर कासवाचं जे चांदीचं होतं कासव तो लुटून नेल्या, फक्त कवच राहिले, ती दगडी कवच आहे. एक मारुतीची मूर्ती पाहायला भेटते, ही बाजूला पडीक अवस्थेमध्ये होती. ती आतमध्ये नेऊन देवारात पूजा केली जाते, कारण मंदिरात असलेल्या मूर्तीची रोज पूजा होऊ शकते. त्यामुळे मंदिरात नेऊन अखंड खडकामध्ये कोरलेली एकच मूर्ती आपल्याला बघायला भेटते, ती मारुतीची मूर्ती आहे. याच मूर्तीच्या समोर एक गेट आणि या गेटच्या पायरीत एक छोटासा शिलालेख आहे. या गडाचे शिल्पकार हिरोजी इंदुलकर, ज्याने चौदा वर्षामध्ये स्वतःचं घरदार विकलं. हिरोजींना विचारलं गेलं महाराजांनी, वा हिरोजी, रायगडाला घडवलं, आपणास बक्षीस काय पाहिजे? सोनं, नाणं, खजिना या चार गावांच्या वतनदाऱ्या काय मागितलं असेल? महाराज जहागीर वतन नको आहेत. ज्यावेळी तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला येता ना, त्यावेळी तुमचं उजवं पाऊल ज्या पायरीवरती पडेल ना, त्या पायरीच्या मला सेवेला राहायचं, त्या पायरीवरती छोटंसं नाव कोरण्यासाठी जागा द्यावी म्हणून एका मोडी लिपीमध्ये नाव कोरलंय, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर महाराज अखेरचा श्वास सोडेपर्यंत तुमच्यासाठी सेवेला राहील, कारण की तुमच्या तोंडून निघाले शब्द हे खूप माझ्यासाठी मोलाचे राहणार आहे. तुमच्या पायाची धूळ आमच्या नतमस्तकी लागेल, हेच आमचं बक्षीस राहणार, म्हणून त्या पायरीवरती कोरले छोटीशी उत्तर. अशी माणसं स्वराज्यात महाराजांना लाभली म्हणून स्वराज्य पाहिजे त्या पद्धतीने उभं करण्यात आलं. महाराज पाठीमागे शंकू आकाराचं गोल घुमट पाहतो का?
ही छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. आपण म्हटलं तर आपले वाडवडील सांगतात की एकदा महाराष्ट्रात जन्म घेतल्यानंतर एकदा तरी पंढरपूरची वारी पूर्ण करावी. तसं माझं एक सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, आपण महाराष्ट्रात हिंदू या नात्याने जगत असताना रायगडाची एकदा तरी वार्षिक वर्षातून एकदा तरी वारी पूर्ण करावी आणि आपल्या राजाच्या समाधीला आपण नतमस्तक व्हावं. कारण की आपल्या राजाच्या समाधी नतमस्तक झालं म्हणजे आपण धन्य झालो. कारण एवढ्या मोठ्या राजाने एवढं मोठं स्वराज्य घडवलं गेलं, एवढ्या मोठ्या राजाने एवढं मोठं स्वराज्य घडवलं गेलं, ज्या राजाच्या अखेरच्या क्षणाला पाहता येते तर समोरची अशी भव्य समाधी. अगोदरच सोळाशे एकोणनव्वद ला संभाजी महाराज महाराजांचे चिरंजीव यांनी अष्टभुजा आकाराची समाधी बांधली होती. दगडाची एक पेटी तयार केली होती आणि दगडाच्या पेटीमध्ये अस्थि दफन केली. त्याच्यानंतर त्याच्यावरती झाडी उगवली, त्याच्याकडे सर्वांनी दुर्लक्ष केलं. नंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी इतिहासाची चाळणी केली गेली आणि भव्य अशी समाधी उभारली की गडावरती येणारा प्रत्येक मावळा इथे आल्यानंतर आपल्या समाधीच्या पाशी माथा टेकवावं, त्यानुसार त्या ठिकाणी समाधी उभारली. आणि समाधीच्या बाजूला असणारा विश्वासू वाघ्या कुत्रा, या कुत्र्याविषयी खूप मोठा वाद झाला. वाघ्या होता की नव्हता, वाघ्याला काढून मध्यंतरी फेकला होता आठ वर्षापूर्वी, पुन्हा आणून त्या जागेवर बसवला. त्याच्या प्रोटेक्शनसाठी चार पोलीस, एक सिक्युरिटी गार्ड चोवीस तास ऑन ड्युटी ठेवला. आज कोणासाठी प्रोटेक्शन द्यावं लागलं तर एका कुत्र्यासाठी, पण राजासाठी प्रोटेक्शनची गरज नाही. महाराजांच्या नावामध्ये एवढी ताकद आहे. शिवाजी या शब्दाचा अर्थ उलटा केला तर जीवाशी होतो. ज्या राजाने आयुष्यभर जीवाशी संघर्ष केला, ज्याने रयतेचा सांभाळ केला, त्याला प्रोटेक्शनची गरज का असेल. सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की वाघ्यासाठी प्रोटेक्शन म्हणजे इतिहासामध्ये चलबिचल मतभेद असल्यामुळे आज वाघ्या कुत्र्या स्मारकामध्ये वाद चालू आहे. त्याच्यावरती काय तज्ञांची मदत केली ते पुतळा राणीची ही समाधी असावी, कारण इतिहासात उल्लेख आहे की पुतळा राणी सती गेला त्यांची समाधी ते साईडला आहे, पण हा उल्लेख कुठे आता दाखवत नाहीये. तिथे कुत्र्याचं स्मारक उभं केलेलं आहे, कारण तिथे पुतळा राणीच्या समाधीच्या अवशेष आजही नाही पाहता येत. या सती गेल्या पुतळा राणीच्या तिथे पादुका होत्या, त्याही आज आपल्याला पाहता येत नाही. पण या उत्तराखंडातून एक कविभूषण शिवरायांच्या भेटीला गडावरती आले होते. कविभूषणची आणि महाराजांची भेट पहाटे चार वाजता त्या मंदिरात. कविभूषणने शिवाजीराजांना पाहिलं गेलं आणि पाहिल्यानंतर एका ब्रीद भाषेमध्ये काव्य म्हटलं होते. हे काव्य महाराजांना खूप आवडलं होतं. तुम्ही ऐकलं असेल स्टार प्रवाह राजा शिव छत्रपती काय मालिका लागते, त्या मालिकेचं टायटल टायटल असं होतं की इंद्रजुमी चुंब पर बाडव सांब पर रावण दंभ पर रघुकुल राजे पवन बरी बहापर शंभुरती नापर चौसस्त्र बहापर राम दूज राजे राम दूज भावंड तुंड पर चितांब तुंड पर जैसे मुगराजे जैसे मुगराजे तेज तमांस पर कन्नोजनी कंस पर त्योमलेंच वंश पर शेर शिवराजे शेर शिवराजे काव्य त्या कविभूषण त्या मंदिरामध्ये सतरा वेळा म्हटलं होतं. तसेच तुम्ही कुठेतरी वाचला असेल जगावं शिवबासारखं आणि मरावं संभाजीराजांसारखं. शिवचरित्र आतापर्यंत ऐकत आलो, महाराजांचे गुणगान खूप ऐकले गेले, पण त्यांचे चिरंजीव धर्मवीर संभाजी महाराज खूप कमी आयुष्य आयुष्य लाभलं गेलं, म्हणजे बत्तीस वयाचं आयुष्य लाभलं. अखेर त्यांनी अखेरचा श्वास महाराष्ट्रातच या संगमेश्वर वडबुद्रुक गावाजवळ सोडलं, कारण आज त्यांची वडूला समाधी पाहते. सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की वयाच्या बत्तीस वयामध्ये एकशे अडुसष्ट लढाई कधी होणारा एक राजा म्हणजे संभाजी. वयाच्या चौदा वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला गेला. सतरा भाषा लिहिता वाचता असणारा एक ग्रेट राजा ज्याने अखेरच्या क्षणाला आपला प्राण एकदम वेगुळपणाने घालवला गेला, ते म्हणजे महाराज औरंगजेब बादशाच्या छावणीत ज्या पकडले गेले त्या महाराजांची क्रूर हत्या करण्यात आली. महाराजांच्या तोंडात जीभ कापली गेली, कोणी महाराजांच्या अंगावरती तलवारच्या पातीने रेघा ओढल्या गेल्या, कोणी थुंकत होतं, कोणी लाथा मारत होतं. तर अखेरच्या क्षणाला तापत्या सळ्या डोळ्यामध्ये भरल्या गेल्या आणि अखेरच्या क्षणाला बहादूरगडात महाराजांनी अखेरचा श्वास सोडला गेला. औरंगजेब बादशाने त्याच्यावरती अटी काय सोबवल्या तर संभाजी महाराजांनी एक हिंदू धर्म सोडावा, गडकिल्ल्याच्या आमच्या ताब्यात आमच्या फितुरांची नावं सांगावी, कडाडला छावा ही आमच्या रक्तात नाही जातपात करणं, अठरा पगड जाती बारा बलुतेदारांचं स्वराज्य उभा करणार एकमेव रयतेचे राजे म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या पाठीमागचं स्वराज्य उभा करणारे आम्ही धर्मवीर संभाजी. औरंगजेब बादशाह त्यांच्या क्रूर हत्या करत स्वतःचं गुडघं शेवट संभाजी महाराजांसमोर टेकलं गेलं आणि औरंगजेब बादशाह काय म्हणतो, ए मराठे क्या खाते हैं, इतनी क्रूर हत्या की सच कबूल नहीं किया, झुके नहीं, हमारे सामने रहम नहीं किया. त्याच वेळी चौथा वेळी औरंगजेब बादशाह स्वतःच्या दरबारामध्ये जातो, स्वतःची मान झुकावतो. त्याच वेळेला त्याची बेगम विचारते, क्या हुआ हुजूर? त्या बेगमला काय म्हणतं, इस काफिर शिवाने इस काफिर शिवा ने एक संभा जैसे बेटे को जन्म दिया, वो संभा जैसा बेटा हमारे घर में पैदा होता तो हम पूरे हिंदुस्तान पे राज करता. त्याच वेळी म्हटलं जातं, त्याच वेळेला म्हटलं जातं की देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापरम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. मी माझ्या प्रत्येक ग्रुपला मी माझ्या प्रत्येक ग्रुपला अखेरचे आणि शेवटचे काही तीन शेर सांगतो. पहिला शेर असा होता की घासल्या बिना धार नाही या तलवारीच्या पातीला आणि शिवचरित्राशिवाय नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. दुसरा शेर असा होता की अंधार पडला पाहता एक दिवा पाहिजे, अंधार पडला पाहता एक दिवा पाहिजे आणि आजच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे आणि शिवबा पाहिजे. आणि तिसरा शेर असा होता की तांदूळ शिजल्यानंतर भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात, महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी राजांना विसरेल त्याला हिजड्याची जात म्हणतात, हिजड्याची जात म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय.